व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे जे पाहताय तर आम्ही चाललो आहे शेगावला, त्यानंतर जाणार आहे रायपूरला. त्यामुळे सगळ्या साड्या काढल्यात, ड्रेसेस काढलेत, कार्यक्रम आहे. तर तुम्ही वैष्णवीला माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा पाहिलं, शेगावजवळ तिचं गाव आहे. खूप आग्रह केला आहे, तर ह्यावेळेस शेगावला जातो आहे. उद्या आहे एकोणतीस तारीख आणि आज अठ्ठावीस आहे. हे सगळं काम चालू आहे, काय काय लागणार आहे काय काय नाही ते सगळं बघायला लागले मी. असं आवरून घ्यायला, शिलाईचं तर काम चालूच आहे. मी आलेच आज म्हणजे गावाकडून, ते व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील बा गाणगापूरचे, माझ्या पुतणीच्या लग्नाचे. त्यानंतर आटले आज सकाळी परत एक काम होतं, परत मला जायचं आहे पालघरला, तिथलं सगळं काम आवरायचं आहे. परत चिन्मय शाळेत जायचं आहे, तिथलं सगळं ऑर्डर घ्यायचे आणि सगळं भरायचं आहे. तर असं सगळं चाललं आहे. गेल्यानंतर बघूया कसं कसं गजानन महाराजाचं दर्शन होतं आहे, कारण खूप दिव खूप वर्षापासूनची इच्छा आहे. द दोन तीनदा आम्ही प्लॅन केलो पण ते सक्सेस झालं नाही, कारण काही असू दे. तर कन्फ्युजन हे आहे की कोणत्या साड्या घ्यायच्या, काय करायचं असं, कारण कोणत्या कोणत्या वापरले आहेत परत तेच वापरायचे की नाही असं चाललं आहे. आणि एवढा वेळ नाही आहे की दुसऱ्या साड्या सगळ्या काढू, त्याला इस्त्री करू, हे करू. जे आहेत आता हे ठेवले, त्यातलेच मला निवडायचे आहेत. तर हे सगळं भरते, मग त्यानंतर आवरते, पालघरला जाते. एक मीटिंग आहे, एक प्रोग्राम पण आहे. आणि तर हे मला कोणीतरी हे दिलं आहे, शेगावच्या कचोरीचं कार्ड दिलं होतं, आम्ही काहीतरी विचारलं होतं तेव्हा, तर ते पण सांभाळून ठेवणार आहे सोबत सगळं. मला वाटतं हिनेच दिलेलं आहे, वैष्णवीनेच दिलेलं आहे. आता सगळं बॅग भरायचं आहे, मग मला पालघरला जायचं आहे, ते काम करायचं आहे, कार्यक्रम आहे तर मला तिथं थांबायचं आहे. परत बोईसरला सकाळी चिन्मय शाळेत जाऊन सगळं मापं घ्यायचे आहेत, कारण पुढे ॲन्युअल डे आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी निघायचं आहे. अशी सगळी धावपळ आहे. कसं कसं मला होणार आहे माहिती नाही, थोडीशी धावपळ आहे. तर जे लागतं दागदागिने, परत बांगड्या, हे मेकअपचं सामान, असं थोडं थोडं सगळं काढलं आहे मी. सगळं व्यवस्थित भरून घेते. सोनं काय जास्त घेत नाही, जे शक्यतो घेतच नाही. साड्या कोणत्या घ्यायच्या, ड्रेस कोणते घ्यायचे, इतकं पटपट विचार करावा लागतं, पटकन भरावं लागतं. ही एक साडी घेणार आहे पार्टीवेअरसाठी, आणि हे पुतणीच्याच लग्नात घातलेली साडी, हेच मी घालणार आहे. हे घेईन की नाही माहिती नाही, हा एक ड्रेस घेणार आहे. त्याच्यानंतर हा एक संगीतसाठी ड्रेस आहे, तो एक घेतला आहे. जास्त पसारा करणार नाही आहे, कारण सगळं सोबत घेऊन जायचं आहे. शेगावला दोन दिवस, परत त्या लग्नाला दोन दिवस, असं सगळं चालेल. तर चालेल, बॅगा भरून घेते, मग तुम्हाला मी डायरेक्ट आता शेगावला भेटते. इथे राहण्याची खूप छान सोय आहे, पण आल्यानंतर तुम्हाला वेट करावं लागतं. रूम रिकामा असेल तर रूम मिळतं, नाहीतर कॉमन डॉर्मेटरीसारखं. पण सगळीकडे स्वच्छता आहे पण खूप असं हे आहे, म्हणजे पार्किंगची सोय आहे, गाड्या लावू शकता तुम्ही. नाश्त्याचं जेवणाचं खूप छान आहे, त्याचं कुपन घ्यायचं आहे. मिनिमम चार्जेस आहेत नाश्त्याचं आणि जेवणाचे. आमची तयारी झाली, त्यानंतर वैष्णवीचे बाबाले गाडी दिली होती. मग ते बोलले की सिद्धिपीठ श्री महालक्ष्मी मंदिर खूप सुंदर आहे, तुम्ही पाहायला जा. आम्ही तिथं गेलो, तिथं कुठेही शूट घेतलं नाही, फक्त मी काही फोटो क्लिक केलेत. इथं बालाजीचं तुम्हाला स्थापित केलेलं दिसतंय. त्यानंतर बारा ज्योतिर्लिंगचं आहे. तुम्ही गेल्यानंतर नक्की महालक्ष्मी मंदिराला जा आणि तिथं मोठं आहे मंदिर, जास्त शूट घे म्हणजे शूट घ्यायला अलाउडच नाही आहे. तुम्ही फोटोवरून लक्षात येईल तुमच्या, खूप पाहण्यासारखं आहे. बारा ज्योतिर्लिंग पण तिथं स्थापित केलेलं आहे. आणि हा सुरुवातीचा जो मंदिराचा परिसर आहे तिथली ही सुरुवात आहे. त्यानंतर आम्ही आलो गजानन महाराजाच्या इकडं दर्शनासाठी. इथं आलो, इथून असं जाण्यासाठी तुम्हाला पायऱ्या आहेत. जिथं तुम्ही थांबताय म्हणजे थांबणं तिथं तुम्हाला अगर सोय झाली तर, नसेल तर तुम्ही जिथं थांबता तिथून तुम्हाला बसेस किंवा रिक्षा ते भेटतात. इथून अशी एंट्री आहे. इथे पुढे गेल्यानंतर तुम्हाला जा दिसते मंदिराकडे जाण्याचा मार्ग. तर इथं इतका बॅकग्राऊंडला आवाज होता, मी बोललेलं काहीही ह्याच्यात रेकॉर्ड झालेलं नाही, म्हणजे आवाज इतका जास्त होता. हा मी तुम्हाला परिसर दाखवते.
आतमध्ये एंट्री केली, त्यानंतर त्यांनी सांगितलं की मुखदर्शन, तिथं लिहिलेलं असतं मुखदर्शनला किती वेळ लागेल आणि मेन दर्शनला किती वेळ लागेल.
खूप छान सोय आहे, स्वच्छ आहे, कुठलाही त्रास होत नाही.
इथं शूज ठेवायची सोय आहे, तिथं शूज ठेवून मुखदर्शन घेतलं आम्ही आणि तिथून तुम्हाला कुठेही ठेवण्याची सोय नाही. इथं महाप्रसाद आहे, तिथं तुम्हाला गर्दी कसं असतं त्यानुसार तुम्हाला वेळ लागतो, दोन अडीच तास लागतं. आमचं मुखदर्शन दहा मिनटात झालं. त्यानंतर आम्ही प्रसाद घेतला आणि परत मेन दर्शनाच्या लाईनीला आम्ही उभे राहिलो. तर दीड एक तास तिथं लिहिलेलं होतं, बरोबर दीड तासात खूप छान असं दर्शन झालं. सकाळी गेल्यानंतर थोडासा त्रास झाला होता, कारण तुम्ही तिथं गेल्यानंतर वेटिंगवरती थांबावं लागतं, त्यानंतर रूम मिळतात, रिकामे होतात. त्याच्यानंतर कुठं तर वाटत होतं की वेळ चालला आहे आपला आणि आपणाला एवढं निवांत दर्शन मिळालं की नाही. पण बोलतात ना, तुम्ही कुठलीही गोष्ट करताना अगर असं धाकधुकीने केले तर ती देवाला चिंता असते की बाबा आपल्या दर्शनाला इतक्या लांबून सगळे आले तर दर्शन चांगलंच होतं. हे तुम्हाला दाखवते मी. प्रचंड गर्दी असते आणि त्या दिवशी शनिवार रविवार असे आणि परत एकादशी गुरुवार असेल तर खूप गर्दी असते. तर ह्या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही जा. दर्शन झालं, जेवण झालं, त्यानंतर आम्ही जिथं राहिलो होतो विसावामध्ये तिथं आलो. इतकं छान क्लीन आहे जागा तिथे आणि इतकं स्वच्छ आहे, इतकं छान मेंटेन केलं होतं. पण आम्हाला तिथं राहायचं होतं, पण वैष्णवीच्या गावीही जायचं होतं, तेवढा वेळ नव्हता. तर मी तुम्हाला इथला थोडासा परिसर दाखवते. तुम्हाला कुठंही काहीही कचरा दिसणार नाही आणि सगळ्याच्या तोंडात एकच शब्द माऊली. इतकं छान तुम्हाला मार्गदर्शन करतात, इतकं छान तुम्हाला ते बोलतात. आणि इथं सगळे बोटं एकसारखं असं लिहिलेलं फलक आहे बऱ्याच ठिकाणी.
तर तुम्हाला तिथं कुठलीही हे असेल तर तुम्हाला कंपल्सरी लाईनीत उभे राहून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. ही तिथं सजावट केलेली आहे, गार्डन आहे. आम्ही तिथं थोडेफार फोटो काढले आणि तेवढ्यात पालखी आली. तर आत्ता आपण पालखीचं दर्शन घेऊया. दिंडी आहे आणि आम्ही जस्ट गार्डनमध्ये आलो आणि ते समोर दर्शन झालं आमचं. पायदळी पालखी दिंडी सोहळा, चांभाई ते शेगाव.
देव दिसे ठाई ठाई, भक्त लीन भक्ता पायी. देव दिसे ठाई ठाई, भक्त लीन भक्ता पायी. सुखा लागिया लाया हो, सुखा लागिया लाया हो, आनंदाचा
नामाचा चालला गजर चालला नामाचा गजर. पालखीचं छान दर्शन झालं. त्यानंतर इथं आम्ही थोडंफार म्हणले गार्डन बघूया. तर खूप छान मुलं सगळे खेळत होते. तुम्ही निवांत तिथं बसू शकता. नाश्त्याची जेवणाची तिथं सोय असते, जाऊन कुपन घ्यायचे पैसे भरून. आणि हे तुम्हाला दाखवते. इथं आल्यानंतर आम्ही इथं थांबलो होतो. इतकं छान तिथलं वातावरण होतं. त्यानंतर आम्ही वैष्णवीच्या गावी निघालो, बाईकवर होतो. तर हे तिच्या गावी जायच्या आधी मंदिर आहे, तिथं दर्शन घेतलं आणि संध्याकाळ झाले. तर आत्ता आम्ही त्यांच्या गावी पोहोचतोय. मी तिथलं काही जास्त त्या दिवशीचं शूट घेतलं नाही आणि त्या दिवशी कीर्तन होतं, तर कीर्तन ऐकायला गेलो होतो. खूप छान कीर्तन ऐकले आणि इतके पोट धरून असले. तो व्हिडिओ मी शूट केलेला आहे ऑलरेडी, मला वाटतं तो टाकला मी, टा तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. आणि थोडंसं तिथलं कीर्तनाचा जो आहे तो शॉर्ट इथं मी जॉईंट केलेला आहे.
मनासारखं शेगाव पाहिलं, पहिल्यांदाच पाहिलं, पण खूप अशी इच्छा होती की चार दिवस राहावं कधीतरी जाऊन निवांत. बघूया आता कधी जमतं. आपला हा प्रपंच, आपला संसार सगळा बघून मग आपल्याला हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, कारण आपलं काम, आपल्या मुली हेही सांभाळणं तितकंच गरजेचं आहे. पण खूप छान वाटतं. मी सव्वीस तारखेलाच गाणगापूरला जाऊन दर्शन करून आले होते. इतकं छान तिथं दर्शन झालं होतं. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. मी लग्न कार्यासाठी कशासाठी गेले आणि वेळ असेल, माझी इच्छा झाली असेल तर ते मी तसं करते. आता इकडं आम्ही रायपूरला जाणार आहेत, पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. त्याच्या आधी आम्ही दोन दिवस शेगावला आलो होतो. तर इथे सगळं छानपैकी दर्शन झाल्यानंतर वैष्णवीच्या गावी गेलो, तिथं पण खूप छान सगळं वाटलं. थोडंसं शूट घ्यायला हवं होतं, पण कुठं तर थकवा होता आणि काय माहिती इच्छाच झाली नाही. म्हणले चला आपण सगळीकडे निवांत दर्शन करू, उद्याचा दिवस आहे, उद्याचा जर दिवस परत दर्शन मिळालं तर परत शूट शूट घेता येईल. आणि एक कीर्तनाचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे आणि तुम्ही पहा, ऐका, ते इतकं पोट धरून हसतील तुम्ही, इतकं छान त्यांनी कीर्तन केलं होतं. हे सगळे तिथले जिथं जिथं मी गेले होते त्या दिवशी तीस तारखेला तिथले सगळीकडचे थोडेफार फोटो काढलेले आहेत, ह्याच्यात जे टच केले. तर अशा पद्धतीने आजचा दिवस गेला. तुम्ही कधीही गेलं तर निवांत दर्शन घ्या आणि एक दोन दिवस तुम्ही नक्की थांबा. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याचा व्हिडिओ जो आहे तो खास असणार आहे, कारण तिथंच शेगावला मी कुठं कुठं फिरले त्याचे व्हिडिओ मी छानपैकी शूट केले. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. मनापासून धन्यवाद.